नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे बारा हजार तीनशे वीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवक आहे चारशे शहाण्णव क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे दोनशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे बासष्ट रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे दोन हजार तीनशे साठ क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती लोणंद आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे तीन हजार आठशे ऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार सातशे रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये.